मग डायरी का नाही केली?
फ्लाइंग स्क्वॉड.
साहेब, माझ्या फक्त प्रश्नाची उत्तरं द्या. आपण डायरी का नाही केली? <clears throat> माझ्यावर आपण म्हणजे डिपार्टमेंटने FIR केली, मला मान्य आहे, चला ठीक आहे, तुमच्यावर प्रेशर असेल, तुम्ही माझ्यावर FIR केली. आता ह्या प्रकरणामध्ये पण तसंच होणार असेल तर आम्हाला सांगून टाका, नाहीतर आम्हाला काय बघा साहेब, आता आम्हाला कोर्टात जायशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. काही गडबड करू नका.
नाही बघा ना,
सगळ्यांची हालत करून टाक.
तुमचे पण तसे.
नाही, मी सर फक्त 5च मिनिटं घेतो तुमची, तुम्ही पण पेट्रोलिंगला आहात.
हो.
मी आता साहेब निवडणूक अधिकाऱ्यांना भेटून आलो. त्यांचं म्हणणं असं आहे की जो अहवाल समितीकडे जो अहवाल दिला त्याच्याबद्दल त्यांनी काही चकार शब्द काढला नाही. त्यांनी म्हटलं की
थांबा ना, काय करणार?
तर अहवाल समितीचा जो रिपोर्ट म्हणजे जो काय अहवाल आहे तर त्यांनी आम्हाला हे आज स्पष्ट केलं की ते पब्लिक डॉक्युमेंट आहे, पण जर ते पब्लिक डॉक्युमेंट असेल तर ते आमच्यापर्यंत अजून आलेलं नाही. त्यांनी सांगितलं की तुमची कारवाई वेगळी आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची कारवाई वेगळी आहे, त्याच्यामध्ये आम्ही दोन सेपरेट दिशेने चाललेलो आहे. तर म्हणजे FIR करायची पंचनाम्यामध्ये त्यांची पण सही आहे प्रोसिजर प्रमाणे.
होय, फ्लाइंग स्क्वॉड, फ्लाइंग स्क्वॉड.
आता साहेब आता एक FIR आपण केली, ही जी काय मोटर ऍक्ट आणि तो जो काय दुसरा 171, तर आता जो ज्याच्यामध्ये पैसे पकडले गेले त्याला तर तुम्ही सोडून दिला असेल, कारण का त्याच्यावर अजूनपर्यंत FIRच झालेली नाही.
171. नाही.
तर आपण त्याच्यावरती FIR करणार आहात का? आणि आपण त्याच्यामध्ये आपल्याला काय आढळलं की अजून आता बघा पूर्वीच अजूनपर्यंत विजय केनोडेकरला आपण एकदाही बोलवलेलं नाही. <clears throat> माझ्यावर आपण म्हणजे डिपार्टमेंटने FIR केली, मला मान्य आहे, चला ठीक आहे, तुमच्यावर प्रेशर असेल, तुम्ही माझ्यावर FIR केली, पण विजय केनोडेकर एकदाही चौकशीला पण आलेले नाही. आता ह्या प्रकरणामध्ये पण तसंच होणार असेल तर आम्हाला सांगून टाका, नाहीतर आम्हाला काय बघा साहेब, आता आम्हाला कोर्टात जायशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. सगळ्या बाजूनी आम्हाला कळतंय की बघा तुम्ही इकडे कुठे चुकत नाही, पण प्रेशरमध्ये काही गोष्टी होत आहेत, या गोष्टी कोण नाकारू शकत नाही. तर FIR होणार आहे किंवा नाही होणार आहे?
तर पहिली गोष्ट म्हणजे फ्लाईंग स्क्वॉडने आता ते आमच्या
जरा आपण मागे आवाज.
काल नाकाबंदी दरम्यान जी रक्कम पकडली, म्हणजे आमचे पोलिसांनी ती पकडलेली होती. नंतर आम्ही त्या मॅडमने फ्लाईंग स्क्वॉडला बोलावलं आणि निवडणूक आयोगाची त्यांची फ्लाईंग स्क्वॉडने ती जप्ती केली. आणि त्यानंतर त्यांनी आज ROC पण मी बोललो, ते म्हणजे आज मी रिपोर्ट संनियंत्रण समितीला जिल्हा समितीला पाठवला होता. आणि त्यांचा जसा रिप्लाय येईल त्याच्यामध्ये काय म्हणजे कॉग्निजेबल काय असेल तर ते मग आमच्याकडे दाखल करणार आणि आम्ही रजिस्टर करणार.
आता साहेब माझा विषय वेगळा आहे. 10 नंतर हे पैसे पकडले, 10 अगोदर पकडले असते तर कायदा बदलला असता, ती गोष्ट
नाही सर, 10 अगोदरच पकडलेला आहे सर.
नाही. नाही, कधी कोणाला
हे आपले पैसे
नाही ना. मग पोलीस स्टेशनमध्ये किती वाजता आणलं?
नाही, ते रक्कम जप्त करून ते ठेवण्यासाठी आणले होते.
नाही नाही, त्यांना पकडलं साहेब किती वाजता?
8:30 वाजताच्या दरम्यान मला फोन आला की ते पैसे पकडले.
तुम्हाला फोन आला, पण तोपर्यंत मग तुम्हाला असं कुठे सुमोटो केस करावी असं काही तुम्हाला वाटलं नाही?
नाही नाही, लगेच
किंवा आपण कसं करतो, जिथे आरोपी पकडले गेले नाहीत तिथे काय म्हणतात त्याला, अनॉनिमस काय म्हणतो त्याला मराठीमध्ये शब्द काय, की अज्ञात आरोपींवर तुम्ही FIR नोंदवता.
अज्ञात.
मग एक सुमोटो आपण का नोंदवली नाही?
नाही नाही, 8:30 वाजता जसं मला समजलं, 9 वाजता व्हेरीफाय केल्यानंतर मी आरओना फोन केला की तुमचं फ्लाईंग स्क्वॉड कुठले
डायरी किती वाजता झाली? गुन्ह्याची डायरी असेल ना साहेब?
नाही, आमच्या डायरेक्ट फ्लाईंग स्क्वॉडलाच आम्ही अप्रोच करतोय.
साहेब काही असलं तरी पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली, मग त्याची डायरी तर व्हायला पाहिजे होती.
नाही, पोलीस स्टेशनमध्ये साहेब कसं आहे, ती गाडी जे म्हणजे तिकडे पंचनामा झाल्यानंतर ती ह्याच्यामध्ये ट्रेझरमध्ये ठेवण्यासाठी ते आले.
पंचनाम्यामध्ये साहेब आपल्या डिपार्टमेंटची पण सही आहे, मग डायरी का नाही केली साहेब?
हो हो हो, फ्लाईंग स्क्वॉडमध्ये आपल्या नाही, फ्लाईंग स्क्वॉड
माझ्या फक्त प्रश्नाची उत्तरं द्या, आपण डायरी का नाही केली?
सर, फ्लाईंग स्क्वॉडमध्ये ऑथॉरिटी फक्त आमचा एक अंमलदार त्याच्यामध्ये असतो. फ्लाईंग स्क्वॉड हे आरओच्या ताब्यात असतं फ्लाईंग स्क्वॉड.
आता बघा, हेच वाक्य तेही म्हणतायत की हे पोलीस डिपार्टमेंटच्या हद्दीत असत.
नाही, हा हा हा, ठीक आहे, हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही साहेब, रेकॉर्डेड आहे, मी एकटा कुठे जात नसतो, हे सगळं रेकॉर्डेड आहे. हे जे वाक्य तुम्ही म्हटला ना तेच वाक्य ते म्हणतायत, त्याच्यामध्ये बदल काही नाही. माझं साहेब एवढंच म्हणणं आहे की तुम्ही साधी डायरी सुद्धा त्याच्याबद्दल बनवली नाही, ती का बनवली नाही वगैरे मला सगळी कारण माहिती आहेत, पण मला आता त्याच्यामध्ये पडायचं नाही. तर आता साहेब आपली पुढचं पाऊल काय?
सर मी ROC पुन्हा एक पाठपुरावा करतो. आता म्हणजे पत्र आज उद्या देतो की जे जे काही आहे आज काल आम्ही पकडलेलं होतं किंवा परवा आपण त्याच्यामध्ये फ्लाईंग स्क्वॉडने पकडलेलं होतं, त्याच्यामध्ये तात्काळ आम्हाला जो काही अहवाल आहे आणि जे काही तुमचं जे म्हणणे आहे ते आम्हाला लगेच सादर करा, मी त्यांना एक रिमाइंडर करतो.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी ऑलरेडी सादर केलेलं आहे तिकडे अहवाल समितीकडे.
हा, तेच त्यांचे अहवाल आल्यानंतर ते आमच्याकडे अप्रोच होणार ना सर.
मग तुम्ही वाट बघणार साहेब, म्हणजे त्यांनी पुढच्या वर्षी पाठवलं तरी साहेब, म्हणजे न्यू इयर वगैरे सगळं करून सगळे सेलिब्रेशन झाले पाहिजे, क्रिसमस वगैरे सगळे.
नाही त्यांना नाही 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 त्यांना मी सर रिमाइंड करतो सर. नाही, त्यांना सर रिमाइंड करतो मी.
तुम्ही रिमाइंड करताय साहेब, तोपर्यंत मला म्हातारा व्हायला लागेल.
हा सर. नाही सर,
अर्धा तर केलाच आहे तुम्ही, पूर्णपणे व्हावं लागेल. साहेब, असं करू नका. लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे. या युनिफॉर्मला फार किंमत आहे साहेब, या युनिफॉर्मला फार किंमत आहे.
हो का सर?
मी तुमच्यावर अजिबात आरोप करणार नाही, कारण का मला माहिती आहे काय चाललंय ते. तुम्ही याच्यामध्ये चुकलेला नाही. फक्त डिपार्टमेंट दबावाखाली आहे असं चित्र महाराष्ट्रामध्ये जाता कामा नये.
नाही डिपार्टमेंट दबावाखाली असतं तर काल नाकाबंदीमध्ये पैसे सर आम्ही पकडलेच नाही सर.
साहेब, नाकाबंदीमध्ये पैसे पकडले तुम्ही म्हणताय ना, स्क्वॉडनी पकडले, तुम्ही नाही पकडले.
नाकाबंदी कारण नाही नाही नाही
नाही नाही नाही, आता काय म्हटलं तुम्ही? नाकाबंदीमध्ये पैसे पकडले स्पेशल स्क्वॉडनी. स्पेशल स्क्वॉड तुमचा होता का?
नाकाबंदी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. स्पेशल स्क्वॉड, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्या
स्पेशल स्क्वॉड आपला होता नाही, बरोबर.
नाही, फ्लाईंग स्क्वॉड हा आर होता, आरओचा होता
मग ती जबाबदारी पोलीस डिपार्टमेंटवर तुम्ही धरू शकत नाही. नाही, मग तुम्ही काय म्हटलात? मग ही पोलीस डिपार्टमेंटची जबाबदारी नाही. तुम्ही पंचनाम्याची डायरी केली नाही, पोलीस डिपार्टमेंटनी केलेली नाही. स्पेशल स्क्वॉड हा तुमचा नाही, तो निवडणूक अधिकाऱ्यांचा. मग पोलीस याच्यावर जबाबदारी आणि आपलं हे का करते, कौतुक का करते?
नाही, नाकाबंदी दरम्यान आम्हाला पकडल्यानंतर लगेच आम्ही इन्फॉर्म केलं फ्लाईंग स्क्वॉड.
अहो साहेब, इन्फॉर्म केलं पण काही त्याच्यावर कारवाई केली नाही. मी 12:30 1 वाजता मी आलोय, तोपर्यंत तो पुरा पिकलेला बसला होता इकडे.
नाही नाही
बघा साहेब, आपण कारवाई केली नाही हे तथ्य किती जरी तुम्ही लपवायचा प्रयत्न केलात तरी ते लपणार नाही. तुम्ही आता स्वतः म्हटलात की स्पेशल स्क्वॉडनी कारवाई केली, म्हणजे त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट आलेला नाही. ऐकून घ्या, तुम्ही डायरी मेंटेन केली नाही, पोलीस डिपार्टमेंट आलेला नाही. आता हे सगळं तुम्ही लवकरात लवकर करावं निवडणूक अधिकाऱ्यांना विचारून, एवढीच आमची मागणी आहे.
100%, 100% ठीक आहे.
त्याच्या अजूनपर्यंत जसं पोलीस डिपार्टमेंट वागताय ना तसं कृपया करून वागू नका.
नाही नाही नाही, 100% मी आरो
लोकांना या युनिफॉर्मवर आधार वाटतो, या युनिफॉर्मचा आधार आहे, म्हणून तुमचा साहेब मी हे करतो, तुम्हाला आपल्याला विनंती करतो की तुम्ही मला ह्याच्यावर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करा.
100
ते होणार काहीच नाही मला माहिती आहे, तरी तुम्ही करा अशी विनंती करतो आणि ती लवकरात लवकर करा.
100%.
आणि आता जरा पेट्रोलिंग मध्ये राहा. आता पण काहीतरी गडबड करायच्या प्रयत्नात होते,
हो सर, हो सर. नाही नाही, मी तर तुमच्यासाठी सर आलो, नाही तर आम्ही पूर्ण आता मी पोलीस स्टेशनला पहिल्यांदा आलो.
हा, नाही तर हे कारण देऊन माझ्यावर केस करू नका परत.
नाही नाही नाही.
चला, हा.